अ, गेल्या काही दिवसामध्ये अ, नवी मुंबई गुन्हे शाखेच्या वेगवेगळ्या युनिट्सनी जुने गुन्हे आणि सध्या घडत असलेले गुन्हे उघडकीस आणण्याची अ, चांगली कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल अ, थोडक्यात प्रत्येक युनिटची मी तुम्हाला माहिती देतो. आमच्याकडं अंमली पदार्थ विरोधी पथकाने अठ्ठावीस तारखेला उलवे परिसरामधून एका आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून दहा लाख रुपये किमतीचे पन्नास L S D paper, L S D dots हे मिळून आले. त्यामुळं एन आर आय पोलीस स्टेशनला एन डी पी एस ॲक्टखाली गुन्हा दाखल केला. पुढील इन्व्हेस्टिगेशन सपोनी सिनियर पी आय नीरज चौधरी आणि त्यांचे सपोनी निलेश धुमाळ आणि पथकाने केलं. त्यामध्ये आणखी तीन आरोपी अटक केले. त्या आरोपींकडून वाढीव चौसष्ट एल एस डी पेपर्स असे एकूण बावीस लाख ऐंशी हजार रुपये किमतीचं नार्कोटिक ड्रग्स सीज केलेलं आहे. यामध्ये एकूण चार आरोपी अटक आहेत. जिथून हे अंमली पदार्थ सोर्स केले त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा आमची टीम प्रयत्न करत आहे. आणि हे जे ड्रग आहे एल एस डी, हे पार्टी ड्रग आहे. तरुणांमध्ये अ, मोठ्या प्रमाणावर पार्टीजमध्ये किंवा पब्समध्ये वापरलं जातं. माझं तरुणाईला आणि नवी मुंबईतील जनतेला नवी मुंबई पोलिसांतर्फे आव्हान आहे की त्यांनी आपला जो संकल्प आहे पोलीस आयुक्तांचा, नशामुक्त नवी मुंबई, ड्रग्ज फ्री नवी मुंबई, याला प्रतिसाद देऊन अंमली पदार्थाचं सेवन आणि कुठल्याही प्रकारचा व्यापार यापासून दूर राहावं.